Hello friends, maths learning हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत धन ऋण संख्यांची बेरीज व वजाबाकी. बहुतांश विद्यार्थ्यांना ह्या बेरीज वजाबाकी जे असतं पॉझिटिव्ह निगेटिव्ह याच्यामध्ये कन्फ्युजन होतं आणि त्याच्यामुळे त्यांचे परीक्षेमध्ये उत्तर हे ऐंशी टक्के चुकत असतात. त्याच्यामुळे आज आपण हे बेरीज आणि वजाबाकी, धन आणि ऋण संख्यांची पॉझिटिव्ह निगेटिव्हची addition आणि subtraction कशा प्रकारे करायचं अतिशय सोप्या पद्धतीने लक्षात कसं ठेवायचं हे आपण आज बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करू. सगळ्यात अगोदर आपण बघू बेरीज कशी करायची. बेरीज समजा दोन संख्या असतील, एक पॉझिटिव्ह असेल एक निगेटिव्ह असेल, तर त्यांची बेरीज कशी करायची ते बघू. एक एक्झाम्पल घेऊ, थ्री प्लस फोर. आता याच्यामध्ये दोघं पॉझिटिव्ह आहे, थ्री पण पॉझिटिव्ह आहे, फोर पण पॉझिटिव्ह आहे. मग आपल्याला त्याची बेरीज येते सोपी येते, चार आणि तीन सात होतात. हे झालं पहिलं. <clears throat> हीच संख्या पुढं घेऊ, एक संख्या त्याच्यातली पहिली आपण निगेटिव्ह घेऊ, मायनस थ्री घेऊ, प्लस हा फोर पॉझिटिव्ह घेऊ. एक पॉझिटिव्ह आहे एक निगेटिव्ह आहे. मग आता याच्यामध्ये कशा प्रकारे करायचं, मायनस प्लस जर असेल तर आपल्याला ह्या दोघं संख्यांची वजाबाकी करावी लागेल. चारातनं तीन गेला तर एक उरतो. पण जेव्हा उत्तर आपण इथे लिहितो, एक उत्तर लिहिलं तेव्हा दोघांमधली मोठी जी संख्या असते त्या मोठ्या संख्येचं जे चिन्ह असेल, आता इथं पॉझिटिव्ह आहे, चार मोठा आहे तीनापेक्षा, त्याचं चिन्ह पॉझिटिव्ह आहे म्हणून उत्तराला पॉझिटिव्ह लागेल. करताना वजाबाकी करायची पण चिन्ह देताना मोठ्या संख्येचं द्यायचं. त्याच्यानंतर दुसरं बघ, तिसरं बघू, तीन घेतला, addition करू आणि वरच्याच्या अगदी अपोजिट घेऊ, मायनस फोर घेतला. मग वरच्या याच्यात आपण बघितलं होतं पॉझिटिव्ह निगेटिव्ह जर असेल आपलं तर आपण वजाबाकी करतो. सेम फॉर्म्युला याच्यात पण आहे, पॉझिटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्हच होतो, म्हणून मग आपलं काय होईल, चारातनं तीन वजाच होईल, आन्सर वन होईल. पण आपण वरच्या याच्यात काय पाहिलं, मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला लागतं. मग याच्यातली मोठी संख्या आता इथं चार आहे, इथं पण चार होती पण तिचं पॉझिटिव्ह होतं म्हणून आन्सरला आपण पॉझिटिव्ह लावलं. आता याच्यामध्ये मोठ्या संख्येचं चिन्ह मायनस आहे म्हणून आन्सरला आपण इथे मायनस साईन लावणार. लक्षात घ्यायचं आहे, पॉझिटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्हच होतं आन्सर काढताना, फक्त जे उत्तर येईल त्याला मोठ्या संख्येचं चिन्ह लावायचं. इथं मोठ्या संख्येला प्लस होतं म्हणून इथंही प्लस राहील, इथं मोठ्या संख्येचं चिन्ह मायनस आहे म्हणून आन्सरला पण आपण मायनस लावलं. त्याच्यानंतर चौथा रूल आहे इथे, समजा दोघं संख्येला मायनस साईन असेल आणि त्याचं addition असेल तर काय करतात, मायनस मायनस प्लस होतो. चार आणि तीन सात होतात. Addition करायचं त्यांचं, मायनस मायनस प्लस होईल, addition होईल ते सात येईल. आणि दोघ्या संख्यांचं चिन्ह इथे वजाबाकीचं आहे, मायनस आहे, म्हणून त्याचं साईन पण मायनसच राहील. Addition करताना पॉझिटिव्ह होईल, मायनस मायनस प्लस होईल, म्हणून त्यांची बेरीज केली आणि आन्सरला साईन लागताना मायनसचं लागेल. अतिशय सोपं आहे, दोनच रूल फॉलो करायचे आहे बघा तुम्हाला. पहिला आहे मायनस प्लस मायनस होतो, फक्त हे लक्षात ठेवायचं. मायनस केल्यावर आन्सर जे येईल तर मोठ्या संख्येचं जे चिन्ह असेल ते तुम्हाला तिथे लावावं लागेल. होताना वजाबाकीच होईल त्याच्यामध्ये, पण चिन्ह मोठ्या संख्येचं लागेल. आणि दुसरं आहे मायनस मायनस प्लस होतो, मायनस मायनस प्लस होतो, हे लक्षात ठेवायचं. आणि साईन लागताना मायनसचंच लागेल, पण होताना तिथे बेरीज होईल, याच्यात वजाबाकी होईल, याच्यात बेरीज होईल. हे जर तुम्ही लक्षात ठेवलं तर हे वापरून तुम्ही वजाबाकीचे सुद्धा एक्झाम्पल जे आहे ते सोप्या पद्धतीने सोडवू शकाल. हे फक्त दोन लक्षात ठेवायचे, मायनस प्लस मायनस होतं, मायनस मायनस प्लस होतं. आणि मायनस प्लस केल्यानंतर इथं मायनस झाल्यानंतर मोठ्या संख्येचं जे चिन्ह असेल ते त्या उत्तराला तिथे लागतं, हे लक्षात ठेवायचं. मग वजाबाकीचं एक्झाम्पल आपण सेम घेऊन बघू, याच्यातच हेच एक्झाम्पल घेऊ, थ्री आणि फोर. आता इथं प्लस घेतला होता, इथे मायनस घेऊ. आता हे जे वजाबाकी आहे याला आपण प्लसमध्ये करून घेऊ. मग प्लसमध्ये कसं करणार बघा, हा थ्री होता, थ्रीचं पॉझिटिव्ह साईन होतं, फोरचं मायनस होतं इथे. मग आपण ॲडिशनमध्ये इथे करून घेऊ आणि फोरचं साईन जे आहे ते इथे मायनस फोर ब्रॅकेटमध्ये टाकून घेऊ. थ्री जसाच्या तसा लिहिला, आपण सोप्या पद्धतीने करायचं आहे. इथं addition होतं ना, तशा पद्धतीने addition म्हणून प्लस टाकून घेतलं आणि फोरचं साईन मायनस होतं म्हणून ते ब्रॅकेटमध्ये घेऊन घेतलं. आणि मग आपला रूल काय होता इथे मायनस प्लस, आता इथं प्लस आहे, इथं याचं मायनस आहे, मग मायनस प्लसचं आपलं इथं काय आपण शिकलो होतो, मायनस प्लस मायनस होतो. मग चारातनं तीन गेला एक आणि मोठ्या संख्येचं चिन्ह मायनस, ह्या अशा पद्धतीने काढू शकतात तुम्ही. नंतर सेम दुसऱ्या याच्यात घेऊ, एक मायनस घेऊ आणि दुसरा जो आहे तो प्लस. सेम या पद्धतीने मधलं साईन फक्त चेंज केलं आहे, वजाबाकीचं घेतोय आपण. मग याच्यामध्ये करताना आपण साईन्स आता प्लस करून घ्यायचं. मग प्लस करताना कसं करणार, हे वजा तीन इथे प्लस टाकून घ्यायचं आणि हा चारचं हे मायनस साईन आहे ते कंसामध्ये टाकून घ्यायचं, इथे मायनस मायनस होऊन जाईल. मग मायनस मायनस आपण शिकलो होतो इथे, मायनस मायनस किती होतो, प्लस होतो, सेवन घेतला होता आपण. हे आन्सर तुमचं तिथे येतं मायनस सेवन.
म्हणजे जरी वजाबाकी याच्यात आली तरी तुम्ही त्याचं ॲडिशनमध्ये कन्वर्ट करून वजाबाकी करू शकतात, उत्तर तुमचं येतं. मायनस मायनस बरोबर तुमचं इथे मायनस आन्सर आलं इथे. त्याच्यानंतर थर्ड घेऊ, सेम हेच three minus minus four, same example घेतलं आहे, फक्त मध्ये प्लस न देता मायनस घेतलेलं आहे. मग हा थ्री मायनस मायनस फोर, मग इथं लिहिताना कसं लिहिणार, प्लसमध्ये करताना आपल्याला हा थ्री घ्यायचा, प्लसचं साईन द्यायचं आणि मग हा मायनस आणि हा मायनस प्लस होईल, कारण आपण शिकलो होतो इथं मायनस मायनस प्लस होतो. मग हा बाहेरचा मायनस आणि आतला मायनस हे दोघं मिळून प्लस होतील, म्हणून ह्या जो फोर आहे याचं साईन चेंज होईल, हे फोर होईल आणि याच्यामध्ये प्लसचं साईन लागेल, इथे मायनस तर निघून जाईल कारण मायनस मायनस प्लस होतात म्हणून हे प्लस होईल. मग फोर प्लस थ्री हे जे पहिलं होतं आपलं सेम ते आलेलं इथे, आता फोर प्लस थ्री सेवन होतो. त्याच्यानंतर चौथं येईल मायनस थ्री आणि प्लस फोर येईल. आता तुमचा इथे आपल्याला काय घ्यायचं इथे मायनस फोर. बघा आता कसं होईल, हा मायनस थ्री आहे, आतमध्ये साईन तुमचं मायनस आहे आणि इथे सुद्धा मायनस आहे. मग लिहिताना कसं लिहिणार, हा मायनस थ्री हा मायनस मायनस प्लस होईल म्हणून फोर होईल हा. मग आपल्याला माहिती आहे मायनस आणि प्लस काय होतं, इथे वन आला होता म्हणून याचा आन्सर वन येईल. तुम्हाला फक्त हे बेरजेचे जे आहे हे लक्षात ठेवले तरी वजाबाकीचे सुद्धा करता येतात त्याच्यावरून. प्लस मा प्लस प्लस प्लसच होतं, मायनस प्लस मायनस होईल दोघांमध्ये, परंतु त्या आन्सरला जे आहे ते साईन मोठ्या संख्येचं लागेल. सेम त्याच याच्याने हे पण होईल, मोठ्या संख्येचं चिन्ह इथे लावलं आणि त्याच्यानंतर दोघं संख्येला मायनस मायनस असेल तर आन्सर पॉझिटिव्ह त्यांच्यामध्ये ॲडिशन होईल, पण त्याचं साईन जे आहे ते मायनसचं लागेल. वजाबाकीमध्ये सुद्धा सेम होतं. फक्त हे दोन फॉर्म्युले तुमच्या लक्षात राहिले पाहिजे की मायनस प्लस मायनस होईल आणि मायनस मायनस प्लस होईल. त्याच्यावरनं तुम्ही कोणतेही एक्झाम्पल एक्झाममध्ये सोडवू शकतात. ही पद्धत समजून घेण्यासाठी आपण एक एक्झाम्पल घेऊ, सोपं एक्झाम्पल घेऊ एक. Four minus six minus two. मग कशा प्रकारे हे सॉल्व करणार आता, इकडं लहान संख्या आहे, इकडं लहान आहे, मध्ये सिक्स मोठा आहे, मग कसं करायचं, अतिशय सोपी पद्धत आहे. हे सगळ्या ज्या संख्या आहेत त्या अगोदर ब्रॅकेटमध्ये टाकून घ्यायच्या.
सिक्स हा मायनस इथे टू. आता फोरचं प्लस साईन आहे आणि ह्या दोघींचे मायनस साईन आहे. मग आपण आधी शिकलो होतो की पॉझिट नेगेटिव्ह वजाबाकी करायची असेल आपल्याला तर साईन पॉझिटिव्ह करून घ्यायचे इथे आतमध्ये. मग हा फोर नेगेटिव्हचं इथं पॉझिटिव्ह करून घ्यायचं. हे वजाबाकीचं साईन या सिक्सचं आहे, कंसामध्ये त्याला परत द्यायचं त्याचं. इथं परत नेगेटिव्हचं पॉझिटिव्ह प्लस करून घ्यायचं. हे नेगेटिव्हचं साईन या दोनचं आहे, त्याला कंसात द्यायचं ते. त्याच्यानंतर आता आपण शिकलो त्या पद्धतीने एक पॉझिटिव्ह आहे, एक नेगेटिव्ह आहे. आता इथे मग पॉझिटिव्ह नेगेटिव्हमध्ये काय होतं? निगेटिव्ह वजाबाकी होते आपली. मग सहामधून हा चार गेला, किती उरेल तुमचा? दोन उरतो. आणि रूल काय होता आपला? मोठ्या संख्येचं साईन आन्सरला लावायचं. मोठी संख्या सिक्स आहे, त्याचा आन्सर इथे लावलं, साईन लावलं, टू आलं. मग आता उरला हा वजा दोन इथे तुमचा नेगेटिव्ह, त्याला खाली आणलं, प्लस मायनस टू. मग आता हा मायनस टू आहे, हा पण मायनस टू आहे, मग मायनस मायनस प्लस होतो. दुसरा रूल होता आपला, हा मायनस हा मायनस किती होईल? टू प्लस टू फोर होतील. आणि साईन आपल्याला त्या संख्येचे लावायचे वजाबाकीचं. हे आलं तुमचं आन्सर. काहीच कठीण नाही आहे. पॉझिटिव्ह करून घ्यायचं, साईन जे त्याचे वजाबाकीचे त्यांच्या ब्रॅकेटमध्ये टाकून द्यायचे. पॉझिटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्ह होतं, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह पॉझिटिव्हच राहील, निगेटिव्ह निगेटिव्ह पॉझिटिव्ह होतं. एवढं लक्षात ठेवायचे रूल्स आणि सोप्या पद्धतीने तुम्ही हे सोडवू शकता. बघा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.